तर मित्रांनो, आपण आता शेतामध्ये आलेलो आहे आणि आपला जो आहे तो प्लॉट आपण बघू शकता. तर या परिस्थितीमध्ये हे यावर्षी जास्तही वाढ झाली नाही आहे. तर 27 जूनची आपली पेरणी होती, जास्त पाऊस असल्यामुळं आपण थोडं लेट पेरलं होतं. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की ह्या टोंगळ्याच्या वर सोयाबीन गेलेलं आहे. आणि मित्रांनो, तुरीची परिस्थिती पाहता आपण, तूर जे आहे तूर देखील यावर्षी छान आहे. आता याचं जे शेंडे कापणी आहे तर शेंडे कापणी आपल्याला काही दिवसातच मित्रांनो करावी लागेल, कारण शेंडे कापल्यामुळं जे आहे दोनदा आपण मिनिमम तुरीचे जे आहे ते ह्या म्हणजे शेंडे कापल्यामुळं त्याच्या ब्रँचेस वाढण्यामध्ये मदत होईल. आणि आजच्या परिस्थितीला आपण हा जो आहे तो प्लॉट मित्रांनो पाहतो आहे. तर यामध्ये जे फुल अवस्था आहे वर आता जे आपल्याला फूल आणि कळ्या दिसत आहेत या ठिकाणी, म्हणजे अतिशय कमी प्रमाणात आता आपल्याला फूल असलेलं दिसतं. आणि इथे आपण बघू शकतो की आता जी जी परिस्थिती आहे तर याच्या ज्या शेंगा आहेत त्या कळी अवस्थेतून थोड्या मोठ्या आता होत आहेत. आणि याकरिता आपण जी आहे तर 8 दिवस झाले मित्रांनो ही फवारणी केली होती. इतर सध्या जो आहे जी पांढरी माशी वगैरे एका ठिकाणी मला तिथं जाणवली, आता बाकी तर अळी वगैरे यावरती दिसत नाही आहे. आणि खालीलही जर आपण बघितलं तर काही फुलं आता आपल्याला असे म्हणजे शेवटच्या त्या अवस्थेत असलेले दिसतात. आणि जो ब्रांचेस केलेले आहे एकरी जे आहे आपण बघू शकता या ठिकाणी, तर एकरी आपण यावर्षी 22 किलो 25 किलोची बॅग होती तर ते 22च किलो टाकलं होतं. आणि काही ठिकाणी आपल्याला 1% ते 2% मित्रांनो आताही फुलं दिसत आहेत. त्याची कळी धरून ती शेंग काही दिवसातच होणार आहे. तर यावरती आता तिसरी फवारणी केली पाहिजे का, आणि तिसरी फवारणी करत असताना कुठे कुठे मित्रांनो आपल्याला येलो मोजाक जो झालेला आहे तर तो फार कमी प्रमाणात आहे. हे आता आपल्याला इथे याचे पानं दिसत आहेत. तर हे एकंदरीत सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो तर 300-400 झाडामागे, 200-300 झाडामागे काही ठिकाणी जो आहे तर तो येलो मोजाक झालेला आहे. आणि यावर्षी डवराही न देता निंदनही मित्रांनो घेतलं नाही, तरी देखील तण आपण बघू शकता की जास्त प्रमाणात नाही आहे. कुठे कुठे आपल्याला आता सध्या गाजर गवत जे आहे हे इथे आणि तिथे, तर गाजर गवत काही प्रमाणात आहे, परंतु यावर्षी जे आहे तर पाऊस छान आता सध्या या परिस्थितीमध्ये आता ह्या शेंगा ज्या आहेत परिपक्व अवस्थेमध्ये आहेत. परंतु आता या येलो मोजॅकचं आता नियंत्रण आपण आता कळी अवस्था जी आहे शेंग भरण्याच्या अवस्थेत आहे, हे जो झाला आहे याला काही पर्याय नाही. परंतु आपण या वेळेला जे आहे तर ते बुरशीनाशक त्यावरती मारलं होतं. आणि मग इतर या ठिकाणी आता बघू शकतो आपण की हे पांढरी माशी जी आहे तर इथूनच ती आता इथे कुठे कुठे दिसत आहे, खाली सध्या ती पडलेली आहे. तर याचा प्रादुर्भाव सध्या आपण जर तर मित्रांनो पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आता पांढऱ्या माशीचा जो प्रादुर्भाव आहे तो कुठे कुठे आपल्याला ते सध्या होत असताना दिसतं. म्हणजे मला तरी वाटतं की तिसरी फवारणीची अशी गरज पडू शकते, म्हणून आपण देखील आपला जो प्लॉट असेल त्या प्लॉटमध्ये जाऊन हे करावं. आणि इथे मित्रांनो जे आपण पाहू शकतो की आता जे सोयाबीनची जी परिस्थिती आहे तर ती आपल्याला छान असलेली दिसते. पूर्ण प्लॉट आपला छान बसलेला आहे. तर यामध्ये मग आता वरपर्यंत जे आहेत शेंगा आपल्याला सध्या भरलेल्या दिसतात. तर हे लेट पेरणी असल्यामुळं कुठलंही याची वाढ थांबवण्यासाठी आपण यावर्षी फवारलेलं नाही आहे, कारण मागील आपण पहिल्या फवारणीच्या वेळेस आपला व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस जे आहे तर ते सोयाबीन छान होतं. दुसऱ्या फवारणीच्या वेळेस ते मग त्यानंतर आपण एक वरखत यावर्षी पहिलं सरतं पेरल्यामुळं तेही दिलं होतं, तोही व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आजची परिस्थिती आज आपण बघू शकतो की पूर्ण प्लॉट हा जास्तही याची वाढ मित्रांनो झाली नाही आहे. तर आपल्याला जसा पाहिजे होता प्लॉट तसाच आहे. आणि यावर्षी जसं पहिले सोयाबीनची बॅग 30 किलोमीटरची म्हणजे 30 किलोची आपण पेरायचो, तर आता ही पांढरी माशीचं मी जे तुम्हाला म्हटलं होतं मित्रांनो हे ते दिसत आहे. हे थोडं झूम करून आपण दाखवत आहोत, आपले कॅमेरामन दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतात. तर हे प्रमाण आता यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे माझ्या तरी मते आता तिसऱ्या फवारणीची एक गरज आहे आणि ती कमीत कमी खर्चावाली कुठली केली पाहिजे, तर त्याबद्दल मला आपण कमेंट करा, कारण मी काही यातला तज्ज्ञ नाही आहे. परंतु थोडं आधुनिक इतर व्हिडिओ बघून थोडं रिसर्च करून जर आपण हे केलं, रिसर्च व्हेरायटी जर आपण टाकली तर कमीत कमी खर्चामध्ये शेतीचं तंत्रज्ञान आपण जे आहे तरी एकमेकाच्या सहाय्याने करू शकतो. बरेचसे शेतीविषयक मार्गदर्शक करणारे माझे मित्र पण आहे, आपल्या विठाळ्याचे संतोष भाऊ चव्हाण हे देखील शेतकऱ्याच्या बांधावर नेहमी जात असतात. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या आपला मित्रांनो प्लॉट आहे. थोडा आपण तिकडलाही त्याही साईडचा थोडा बघूया.